थोडासा वातावरणात गारवा झाला, छान वारा येतो. लागल ना, लागला नाही. चला लाईक करा, कमेंट करा. पण हे ऐकायचे नाही, सारखी इकडे तिकडे जाते नुसती. रुद्रांश बी तसाच जाय लहान होता तर. आता बी घरात राहते तर घरातच राहते, असं नाही इकडेच्या तिकडे तिकडेच्या इकडे होते.
किती बरं आले हे.
डोकाच खातात ना, त्रास करून देतात.
ती कोणती बोलते ना.
हे तिकडेच काम जाते तर सारखी तोडू दिले असत्या घडीभर.
चारजीचा
अजून पाय अजून अजून जाईन म्हणते, अजून जाईन म्हणते.
हा हे नाही का हे लल्ला मग आता मग आणखी चालेल आणखी आणू काय आणू काले
अजून जाईन म्हणते, अजून जाता म्हणते, अजून जाता. तर तिला थोडासा तोडू दिल्या असत्या, मग राहिली असती इकडे.
उरलं ना आणखी
ते आईले निघाली, त्याला का म्हणतात ते.
या ना काय आणू का काले आणखी दाखव काय हे आहे पाय पैसे दे बस इथे बस जल्दी बस येते सेपॅक करून दे ना कसं हंडा असे हा करते.
हा. आमच्या इथे हंडा हुंड्याला हात नाही हालवे बापा. पहिले बी नव्हता हलवत, आताही नाही हंड्याला हात लावत.
घेऊ नका तेव्हा मग हात जरला तेव्हापासून मी अशी जरा हात करतो.
माझ्याच हा इथं ताव्याचा जडला होता तर किती खाजवे, खूप खाजवे बाबा. चांगलाच जडला होता.
कटोरे घ्यायला लागतील पण म्हणलं आणायला.
निघाले.
ते आपण गॅसवर कटोरे नाही का आता असे व्हायला पाहिजे.
हं
कटोरे दुसरे घ्यायला लागतील मला आता त्यात घेऊन नाही त्या भेटतात ना.
हम्म. कढईच घे जाईल ना, दोनशे रुपयाचे तर भेटतात, दोनशे अडीचशे.
कढई कढई ते त्या अडीचला झालं तेव्हा कडे ते लहानच घ्यायला लागतील दोन.
हम्म. लहान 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 आता आम्ही देवरीला गेला लग्नाला दायज घेवासाठी गेला ना, ते विचारलं तर मस्त असे लहान लहान होते, दोनशे अडीचशे म्हणे.
इस्टीलचे घेईन म्हणतो कढई. इस्टीलच्या पेक्षा त्या जर्मलच चांगला होते.
तर इथं चाराच नाही आहे म्हणून तिकडे बांधला, ते ती खालच्या बांध खालच्या बांधी उतरल तर खायला म्हणला असतील.
विकत हम्म ये बघू दे.
शेऱ्या ढोरायले असा दिवसभरही चरतात तरी चरुसाच वाटते बाबा.
कुठे लागला घेतील ना
हा पाय मोकळे होतात. शेळ्याचे ना आपले. हा एकठण शेरी ना गावभर फेरी परेशान आहे शेरायच्या बाई.
तर कोणाच्या केले तुमच्या आईच्या घरी आले.
ते ममताची होय, ममताची होय शेरी. पाटणं बकरा दिला आणि बकरा इतका वजन आहे. आता गहू घेऊ चारून म्हणते, गहू नाही तो अंगणवाडीच्या भेटते ना तो कान खायल तो तसा. तो चारून म्हणतात आता त्याला बकऱ्याले.
सोडल्याची नाही मांडावा पोपट.
हा.
आमच्या घरी आहे अर्धा पाकिट तो मांडून पाहिजे एवढा नाही रे तो.
हा दो देऊन पाहिजे ते तिखट मीठ सगळाच आहे ना, डाळ फार सगळाच आहे.
मग अंगणवाडीचा तो मांडून मी देतो
आमच्या घरीच तर ते पाकिट मी ना दिलो त्याच्या गाईलाच दिलो.
माझ्या त्याच्या गाईला.
याच्या गाईला टाकलो मी ना.
हा मी देतो पाकिट इकडं भेटलं का आपल्या आईला देतो तिकडं मातीला माया.
ते पहिले ते अंगणवाडीत देत होते ना चना, गहू, डाळ तो कामाचा होता.
ते काय नाही.
हा असा कामाचाच नाही, टेस्टच नाही लागे.
तो एकाच मध्ये मिश्र आहे.
हा नाही खाय पोरं बारा तर खिचडी उलटी चांगली लागे उलटी नाही केली.
एकाच वजी मिश्रा आहे. ह कय ना कय दिवसाची असेल सगळी खाऊट खाऊट लागते, सगळंच मिक्स राहते पण टेस्टच नाही आहे.
मग मग नाही लागत. मग आता मी पाठवतो माझ्या आई कोणत्या काय पाठवत पाहिजे त्या कॅटली भर दही पाठवलं मग.
टेस्टी वाटेल तर कोणी खायल. जनावरांच्या खाण्याचा चाचा आहे तो गरोदर बाय गरोदर बायाला तोच मिळते आणि लहान लेकराले अंगणवाडी तोच मिळते.
मग मी पहिल्यापासूनच पाठवते मी. मुंगाची दारही नाही का पाठव भसीला मांड माहिती मुंगा दार तेवढी का करतो एवढी लागते ते.
मुंगाची डाळ होती तर वडेगिडे खायला चांगला होत होता, घेवा नाही लागत होती.
ते लाग
आई मुंगा मुंगाच्या डाळचे वडे एक नंबर सध्या डाळीचे.
हा एक नंबर आम्ही मुंगाच्या डाळीचे वडे खातो जास्त.
आणि का खोलासकट बनवा.
ते घरगुती नाही आई तेवाले
खोलासकटच बनवा.
अरे खोल नाही फेकावा
घेतले चांगले व. हा
खोल नाही फेका.
मुंगाच्या डाळीचा.
ते घेतली वाली चांगली होती ते शाळेत नाही भेटे ना.
घेतली वाले मी ते सात सात किलो मूंग घेतो, अमदा भेटलेच नाही मला हिरवं मूंग.
ते नाही ते नाही का ते भे भेटली वाली चांगली.
मुंगाचा उसळ आणि या वाढदिवसाच्या मुंगाचा उसळ चांगला मध्ये रंगीत रंगाचा अ मसूर, मटकी, मुंगाचा उसळ, वटाणा आणि याचा उसळ बनवा, एक नंबर लागते.
ते लागली वाली दारे भेट पूर्ण अंगणवाडीत ना. आता ते आपण ते आपण घेऊन आणतो तेव्हा तेव्हा चांगले राहते आणि हे पाकेटमध्ये भेटत ना ते लागलीच राहते ना का ते.
मिक्स चणे बी सुद्धेच लागत, पाकिट फोडला चार दिवस नाही ठेवत तर चणे लागत.
मग ते पुस्तक भरत ना मले
खूप खूप दिवसाचे राहतच ना. ह पण खात होतो ना मी मी चणे जास्त राहत होते दोन तीन पाकिट तर मग डाळ बनवून टाकत.
गारा तुम्ही दारीला मुंगा दारीला गा गाठते आता.
हो ढारावं लागते, गोटे राहतात ना खाली खडे राहतात. ए चाललीस का अ ए अय चाललीस का अजून मार खाई.
अर्धा किलो महाग असेल मुंगाची डाळ.
महागच आहे. उडदाची डाळ तर एकशे तीस रुपये किलो बिना सालट्याची काही होय का?
पांढरीवालीच चांगली होते ते.
पांढरीवाली.
पांढरी लागते पण.
हम्म आमच्या इथे नाही लागे म्हणा कधीच, किती दिवसावरी राहते पण नाही लागे आपल्या घरी दाडदपाट. डोस्यासाठी तर लागतेच बाबा आम्हाला तर आठ दिवसात ना डोसे बनवाच लागतात रुद्रांसाठी.
डोस्याला टाकता तुम्ही ते
हा बिना सलटेची मुग याची उडदाची डाळ, उडदाची डाळ टाका नाही. उडदाची डाळच तर टाकावी लागते ना, तांदूळ ना उडदाची डाळ.
म्हणून तांदळाचंच बनवलं होतं.
तांदळाचीच नाही बनवत, उडदाची डाळ टाकावं लागते.
गुत्तळ्याला टाकते, चण्याची डाळ टाकते कणी. टाकते. डोश्यामध्ये आपल्या इथं तर आपण कडून ते कर नाही का टेस्ट लागते चांगल्या त्या. हॉटेलमध्ये.
फरकच राहते, त्याला सवय राहते, प्रॅक्टिस राहते. किती उमावते पण पाणी नाहीये ना काही नाहीये.
हम्म रातभर येत एक नंबर पाणी चांगला लागते रातभर येते ना.
चांगला चरो येता.
ते देवाड्याचे.
तो गाऊ हे.
हा तर तिकडे पाणी नाहीये का मग? नदीला पूर येते तेव्हा जात असेल मागच्या साईडला त्याच्या पाणी.
येते. पाणी जाते
कोणते कोणते घरात एकदम काटावरच आहे ते तिकडचे.
पाणी जाते ना, त्याला पैसे भेटतेत ना.
हा का तरी ते हटत नाही.
हम्म आठ
रोजचे हर वर्षीचे पैसे भेटत असतील ना?
पैसा भेटत म्हणून ते हटत नाही ते.
हटत नाही हर वर्षीचे.
बारेमास पैसे भेटत.
हम्म. दमवून टाकते भलतीच आहे वारलीसीच आहे तरी.
मजाची गोष्ट झाली. हो, पण तिच्या नाही का तो.
झालं वर आणलं चांगलं.
त्रास येऊन जाते का करल म्हणून.
एक का पाणी
आमच्या इचे बिल आता खाल्लं ना झोपला.
कोणता हा पांढरा वाला?
ए बस बस खाली, जागृती खाली बस, खाली बस, बस खाली बस.
नाही, तो नाही.
असं व्हेरी गुड. बस अशीच बस खाली, असा अशीच बसावा खाली. तर चालली इकडे तिकडे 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 फेऱ्या मारत.
पडत नाही ना.
हो, हा त्यातून उलटे करा बैल.
नाही, हा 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 मांडून ठेवा.
भिंती लेवल कोणत्या बुडेल का?
हा हा तुम्ही हा द्या म्हणले ना. हा पडून द्यायला का का तिथे मांडल्यावर भेऊ लागते घसर गिसर झाला की आता.
कोणते पावसाळा नाही बँकिंग मध्ये नाही होते धाना धुनी.
ए बस बस, अजून चाललीस का? बस.
केव्हा नेतात ते पिसवाले
बस.
पिसवाले
पिसवाचे होत का विकायचे होत? हो का?
आणून
तर रब्बीच्या पिसवाल रब्बीच्या टेस्ट अलगच लागते.
आणून ठेवून गेला, पण त्यानं त्याचं नाव नाही घेतले वाटत. अरे पिसव पिसव पासव
नेतील आता.
कसा घरवाल्याला टेन्शन राहते पाणी पाऊस आला तर तूच झाक तूच कर, अर्ध्या रात्री उठतेत ना.
त्याचे होत का?
हो.
हा.
ते अर्ध नेला आणि ते पिशव्या नेत असतील, ते अर्ध ठेवला.
नाही ते रिकामं
नेला ना अर्ध, ते आहेत ना अर्ध ठेवले.
अर्धीच नेलं ना अर्धीच ठेवलं.
पिसावलं पिसावलं पाय पाय हा येतो नाही का?
उन्हाळी ते पिसवतात.
पाणी पाऊस कधी आला इकडं बुडंग आहे वरती, तर हा गुन्हा नाही घेत बुडंग हा.
रात्री बी पूर्ण उडला होता तो थप्पड झाकला, हवा आला ना रात्री बी चांगलाच.
कधी येतो आणून सोडून कोणाला का करत बाई पोरग मा इथे चांगला आहे तो नारायण गणपती ग.
हम्म.
पाहने वाले करने वाले.
हड नाही आणू दे इकडे आपल्या सेवा कोटीचे घालून
बरोबर आहे ना. आणि त्या कसा आपण ते तेच पाया तेच हा करा. आ किती धान ठेवलं ती हे झाकवत हेच करत.
हो, हेच करत नाही.
जागा चिलगा काकराच्या आहे.
एक दिवशी तर खूपच पाणी आला, गहू बी येतीच होते आणि याचे धान बी होते नाही येनाच पाहिला.
तुझं तर खडा गोठ्यात भरावताय.
धान नव्हते, गहूच होते.
गहूच होते का धान नव्हते, नेला होते. दिवसालेच पाणी आला तर गारपीटही पडली होती.
तुमची आई होती.
हा.
त्या गावाला पण नाही गेली मग नाही का?
हम्म.
पावन गेले त्याच दिवशी तर. जागृती ते त्या मला मला का ताप येऊन जाते असा.
हे असे लंबे फरतात ना हे पपया, हे नाही खावा म्हणतात बाईना. गोवडा होई म्हणतात ना, आमच्याकडे नाही खात, आमच्याकडे उपड कापून फेकून देतात असं लंब्या फराच्या.
अ गोबर म्हणतो.
तुम्ही गोवर म्हणता, आम्ही गोहडा म्हणतो. नाही का?
का?
चला, लाईव्ह ऑन आहे, लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. कालही झाला होता तिकडे काळा काळा पाणी नाही यायला.
हो बाय फक्त फक्त चांगला तर काय एवढा त्रास देते वा जरा ते पाच
हा.
तिला बसावते असा विचारली ना.
बाबाला काय वाटतं रोजच का करते?
नाही पण खूपच त्रास देते ती बघून आहे ना तो कचरा होतो बाबा.
अजून ते उतरावले झाले ह, अजून जाईन म्हणत असल एका जागी नाही बससे.
पाच मिनिट नाही ठेवलं.
जमल ते.
बसे तर नाही तर नाही खेडे बी नाही. रुद्रांश बी असाच होता मन म्हणे लाता खाय.
जुते कुठं भरवले काय काय जुते ते
नळाजोर गेलती ना, ओले करून आली.
हात धुवून दिले का?
किती टोकती वाचाट करत चाल काय बोंबलते असतं.
अशी नाही का बसा ठेव ठेवतो म्हणून अशी. अंग धुतलं का रोजे कपडे बदलून द्यास लागते घडी वेळात नाहीच्या.
हिच्याच लगेच निघत असते पाच सात वेळ.
मा हिच्या धुजल सांगा धुतो तरी आणखीन कपडे राहतो का नाही पण.
आपण अशी इथे बसू सांगितलं का कशी म्हणून बुद्धी नाही तुझ्या जमिनीची
मुताच्या इकडं मुतली का इका संगात धुतो पॅन्ट मी.
जरा जमीन यायचं का आता माई नातून त्रास होतो बाई.
हिले अंदरच ठेवत जा दरवाजा लावून.
अकट म्हणून एवढा त्रास नाही.
बाहेर जास्तच जाते इकडे तिकडे.
कोटी कोण कोटी कोण बाई.
अंदर ठेवून का आता जशी बारे नाही काढ का आता जास्ती अशी.
हम्म.
तर स्वयंपाक करून तरच देते अशी. मी पप्पाला
तू तुया का नाही हे तांदूळ धुतलं इथे चार सामान होत असते.
फेकून हा तांदूळ धुवायला बसून तांदूळ फेकते. मग
आणि आणखी दूध पिते आणखी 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 खावाचा नाही खा.
नाही काय अशी दिला का.
कोणता लेकरू कडो कडो खाते फे नाही हे मातली आहे बाई ती पोरगी.
हम्म.
पाय ते आणून दिसलं मेकळीचा दोराई बी सरून साल करून आणि मग
काय नाही गेले तर गाडी तर मोठी गाडी घरीच आहे ना.
हो काय ना गेले तर पोत सगळेच गेले आहे ना.
एक गाडी आहे आणि एक घरीच लहान गाडी.
एका गाडीवर तिघ जण शिवानी ते मॅडम
मॅडम बी गेले का?
ते दोन गाड्या गेल्या बरोबर आहे.
सावी आणि सावीची मा
ना पप्पा.
आणि पप्पा आणि त्याची अकू.
मोठ्या भाऊला भेटले असते कप पैसे नाही का मग कपडे ते
आंबेखानीचे
नाही ग नाही ग माणसाला घेते.
माणसाला नाही घेत.
नाही.
आमच्याकडे तर करतच नाही आंबेखानी पोवाराईत करतात.
नाही म्हणायला एका मग दुसऱ्या नंतर जातात तर म्हणून म्हटलं घेत असतील असं विचार.
नाही ग लग्न आहे बाई म्हणजे आणतेच ना ते.
फक्त पोरीवारीलेच आता.
लग्न कुठे होतात तर आता लग्न
पोरीवारीले आम्ही बी पोरीवारीलेच घेतो.
पोरीले न नातनीले.
नातवाईले नातनीले जेवायला नाही हो बापा.
हम्म. तुमच्या घरी कितीचे घेतले आता कपडे? तुमच्या घरी बी लगतचे झाले असतील.
का मला मला माहितीच नाही.
त्या नव्हत्या याने का कटते यायच्या घरी राहिलेच नाही ना एक एक जरा.
नातवायले पोरीले बोटचे होत असतील कपडे तेवढे जणायले घेवाले.
वीस हजारावरच जाते ते कपडे.
हं जातच ना.
घेत नाही ना मग दिवाळीला नाही घेऊ डायरेक्ट आंबा खाण्याची उन्हाळ्यातच घेतात ना.
दिवाळी नाही घेऊ.
आम्ही तर घेतो.
चार चार पोरी कस कसा घेऊन तर म्हणा.
दिवाळीला ह्या वर्षी आलीच नाही तर घेतलाच नाही.
नाही आली अजून नाही.
आणि आंबाखानीची घेता.
आंबेखानी आम्ही करू नये आमच्याकडे नाही करत आंबेखानी दिवाळीले भाऊबीजेले ना राखीले घेतात.
नाही तसं आम आमच्या इथून दिवाळीच नाही घेत.
आमच्या इकडे आंब माझ्या इकडे आंबा खाण्याचीच घेते दिवाळीला कधी मग नाही घेत.
आमच्या कुणब्यामध्ये नाही घेत पहिलेपासून आंबखानीचीच घेत.
हो आंबा खाण्याचीच घेतात.
आमच्याकडे पोवारामध्येच आंबेखानी करतात आमच्या ज्या मग कोणीच नाही करत आता पोवारामध्ये बी कमी केला आंबेखानी करणं.
दिवाळीची नाही घेत माझ्या
भाऊबीजाची ना राखीची घेतो ना आम्ही. ते बी ह्या वर्षी घे मी काही नाही म्हंटल तर घेतलाही नाही.
यंदा आलीच नाही ती आका नाही काय याले.
राखीले आली होती, भाऊबीजाला नव्हती आली. गेल्या वर्षी आली होती, तर ह्या वर्षी तिकडे गेली होती ना. गावाला गेली होती राखी दिवाळीले.
आता येते का तर राखील यंदा इकडं.
राखीले येईल. पाचशे रुपये दिला होता, नाही तर गेल्या वर्षी साडी घेतल होतो आपल्यासाठी.
त्या पप्पाला तर बुधनी राखी बांधतेत.
आपल्यासाठी साडी घेतलं होत, तेच साडी दिलं होतं मी ना.
हम्म.
मागच्या वर्षी देऊ का नको देऊ, देऊ का नको देऊ.
मग राखी बांधते तर ते स्वतःच्या काका गिकाच्या पोरी राखी बांधते पण अवतीत नाही लावत तो का.
देऊ का नको देऊ असा जीव आहे, पण देऊन दिल. आपले कसे आपल्यासाठी घ्यावा ना, देवाची इच्छा नाही होय.
हा. म्हणते दिले ते मासी मग त्या दिले ते तिच्या आक्याने दिले मी ना तेवाले.
आपल्यासाठी घेतलं होत आणि दिलं.
हम्म का दिला देवास लागते आता नसली घेतली नाही का आपल्या जर वेड्यावर मग.
हजार बारा सवाची घ्या.
दिल्या तर का झाला रे? का बहिणी का नेतेत का धन लुटून नेतो तर तुम्हाला एवढी जाय घेतलं ना त्याच्या माईबापाची जागा जमीन एका साडीतून बहिणीच्या आशीर्वादानं भाव राजा होतो आणि बहिणीच्याच आशीर्वाद लागते.
हम्म. द्या.
किती काही दिला तरी नाही का बहिणी भाऊ भिकारी नाही होत.
आता तर दे दिलं मी अकाल नाही का आता इले खड्या गिड्या आणलो तर.
आता मला गेलो तरी बी वाढ.